नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय तो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आजकाल कोणत्याही एक्झामची तयारी करा, राज्यातील असो किंवा केंद्रातील असो, त्या एक्झाममध्ये एक तरी प्रश्न तुम्हाला अशा टॉपिकवरती विचारला जातो. जसं की आपल्या प्यारा भारतामध्ये टोटल अठ्ठावीस राज्य आहेत आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. याच्याबद्दल काही स्टॅटिक करंट अफेअर्सचे प्रश्न विचारले जातात. जसं की या अठ्ठावीस राज्यांचे किंवा या आठ केंद्रशासित प्रदेशांचे जे काही राजधानी असते, मुख्यमंत्री असतात, राज्यपाल असतात, लोकसभा सीट्स असतात, राज्यसभा सीट्स असतात, विधानसभा सीट्स असतात, अशा काही ठराविक गोष्टींवरती प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळे हे सर्व माहिती आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याच्यामुळे हा पॉईंट अत्यंत महत्त्वाचा आहे. वही आणि पेन घेऊन लगेच बसा आणि सर्वच्या सर्व माहिती आजच आत्ताच क्लिअर करून घ्या. सुरुवात करूया आपण आंध्र प्रदेश राज्यापासून. सर्वप्रथम आपण प्रत्येक राज्यामध्ये चार पाच सहा गोष्टी पाहणार आहोत. त्या राज्याची राजधानी पाहणार आहोत, त्या राज्याचे मुख्यमंत्री, राज्यपाल, त्या दोघांचे फोटो, त्याच्यानंतर लोकसभा सीट्स किती आहेत, राज्यसभा सीट्स किती आहेत आणि विधानसभा सीट्स किती आहेत. ठीक आहे, लिहून घ्या. मग आता सुरुवातीपासून आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश राज्याची राजधानी आहे विशाखापट्टणम. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे वाय एस जगनमोहन रेड्डी आणि राज्यपालांचं नाव आहे एस अब्दुल नझीर. नवीन राज्यपाल या ठिकाणी बनलेले आहेत. लोकसभा सीट्स आहेत या ठिकाणी आंध्र प्रदेशमध्ये पंचवीस, राज्यसभेच्या आहेत अकरा आणि विधानसभेच्या आहेत एकशे पंच्याहत्तर. अशा प्रकारे आपण सर्व राज्य कव्हर करणार आहोत. दुसरं राज्य लिहून घ्या, अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी आहे इटानगर. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे पेमा खांडू आणि राज्यपालांचं नाव आहे कैवल्य त्रिविक्रम या ठिकाणी पारनाईक असं त्यांचं आडनाव आहे. हे सुद्धा या ठिकाणी नवीन राज्यपाल बनलेले आहेत. आपण बोलत आहोत अरुणाचल प्रदेशबद्दल. अरुणाचल प्रदेशमध्ये लोकसभा जागा आहेत दोन, राज्यसभेच्या आहेत एक आणि विधानसभेच्या आहेत साठ जागा. पाहूया पुढचं राज्य आसाम राज्य. या राज्याची राजधानी आहे दिसपूर. आसाम राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं नाव आहे हेमंत बिस्वा शर्मा आणि आसाम राज्याचे नवीन राज्यपाल बनले आहेत गुलाबचंद कटरिया. आसाममध्ये लोकसभेच्या चौदा जागा आहेत, राज्यसभेच्या सात जागा आहेत आणि विधानसभेच्या एकशे सव्वीस जागा आहेत. बिलकुल या ठिकाणी गडबड नाही करत, व्यवस्थितपणे लिहून घ्या आणि मी व्यवस्थितपणे हळूहळू स्लो तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. काही गोष्टी त्याच दिवशी त्याच वेळेस क्लिअर केलेल्या चांगल्या असतात. जसं की आता पाहूया पुढचं राज्य बिहार राज्य. बिहार राज्याची राजधानी आहे पटना. बिहार राज्याचे मुख्यमंत्र्यांचं नाव आहे नितीश कुमार. ते आता या ठिकाणी तुम्हाला आठवतंय जे डी यू सोडून परत कशामध्ये आलेले आहेत, बीजेपीमध्ये समा समावेश या ठिकाणी झालेले आहेत. ठीक आहे, राजधानी आहे पटना. राज्यपालांचं नाव आहे राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर. बिहारबद्दल सांगायचं म्हटलं तर लोकसभा सीट्स आहेत चाळीस, राज्यसभेच्या आहेत सोळा आणि विधानसभेच्या आहेत एकूण दोनशे त्रेचाळीस. पुढचं राज्य आहे छत्तीसगड. या राज्याची राजधानी आहे रायपूर.
मुख्यमंत्र्यांचं नाव आहे विष्णू देव साई आणि राज्यपालांचं नाव आहे विश्वभूषण हरिचंदन. छत्तीसगडमध्ये लोकसभा जागा आहेत अकरा, राज्यसभेच्या आहेत पाच आणि विधानसभेच्या आहेत एकूण नव्वद जागा. पुढचं राज्य आहे गोवा राज्य. या राज्याची राजधानी आहे पणजी. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे प्रमोद सावंत आणि राज्यपालांचं नाव आहे पी एस श्रीधरन पिल्ले. गोव्यामध्ये पाहिलं तर लोकसभेच्या जागा आहेत दोन, राज्यसभेच्या आहेत एक आणि विधानसभेच्या आहेत चाळीस. पाहूया पुढचा प्रश्न, म्हणजेच पुढचं राज्य पाहूया गुजरात राज्य. गुजरात राज्याची राजधानी आहे गांधीनगर. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे भूपेंद्र पटेल आणि राज्यपालांचं नाव आहे आचार्य देवव्रत. गुजरातमध्ये लोकसभेच्या जागा आहेत सव्वीस, राज्यसभेच्या जागा आहेत अकरा आणि विधानसभेच्या जागा आहेत एकशे ब्याऐंशी. पाहूया पुढचं राज्य हरियाणा राज्य. हरियाणा राज्याची राजधानी आहे चंदीगड. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे मनोहर लाल खट्टर आणि राज्यपालांचं नाव आहे बंडारू दत्तात्रय. हरियाणामध्ये लोकसभा सीट्स आहेत दहा, राज्यसभेच्या आहेत पाच आणि विधानसभेच्या या ठिकाणी नव्वद सीट्स या ठिकाणी अवेलेबल आहेत. पुढचं राज्य पाहूया हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश या राज्याची राजधानी आहे शिमला. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे सुखविंदर सिंग सुखू आणि राज्यपालांचं नाव आहे शिवप्रताप शुक्ला. हिमाचल प्रदेशमध्ये आपण जर ऑब्झर्व केलं तर लोकसभेच्या जागा आहेत चार, राज्यसभेच्या जागा आहेत तीन आणि विधानसभेच्या जागा आहेत अडुसष्ट. अजून एक गोष्ट करू, दोन हजार चोवीस हे वर्ष सुरू झालेले आहे. हा जो काही व्हिडिओ जेव्हा संपेल म्हणजे प्रत्येक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाची माहिती संपेल त्याच्यानंतर आपण काय करूया, जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्यातील महत्त्वाचे दिवस आणि त्याच्यानंतर फेब्रुवारी दोन हजार चोवीस या महिन्यातील सुद्धा महत्त्वाचे दिवस, या दोन्ही सुद्धा दिवसांची आपण या ठिकाणी एकदा रिव्हिजन टाकणार आहोत, बरोबर. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुढचं राज्य आहे झारखंड राज्य. झारखंड राज्याची राजधानी आहे रांची. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे चंपाई सोरेन. स्टार मार्क करून ठेवा, हा प्रश्न विचारला जाणार. आणि राज्यपालांचं नाव आहे सी पी राधाकृष्णन. झारखंडमध्ये लोकसभेच्या जागा आहेत चौदा, राज्यसभेच्या जागा आहेत सहा आणि विधानसभेच्या जागा आहेत एक्क्याऐंशी. पाहूया पुढचं राज्य कर्नाटक राज्य. या राज्याची राजधानी आहे बेंगलोर. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे सिद्धरामय्या आणि राज्यपालांचं नाव आहे थावरचंद गेहलोत. लोकसभेच्या या ठिकाणी जागा आहेत अठ्ठावीस, राज्यसभेच्या आहेत बारा आणि विधानसभेच्या आहेत दोनशे चोवीस, टू टू फोर. पुढचं राज्य आहे केरळ राज्य, ज्या राज्याची राजधानी आहे तिरुवनंतपुरम. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे पिनराई विजयन आणि राज्यपालांचं नाव आहे आरिफ मोहम्मद खान. केरळमध्ये पाहिलं तर लोकसभेच्या जागा आहेत वीस, राज्यसभेच्या जागा आहेत नऊ आणि विधानसभेच्या जागा आहेत एकशे चाळीस. पुढचं राज्य पाहूया मध्य प्रदेश राज्य. मध्य प्रदेशमध्ये पाहिलं तर राजधानी आहे मध्य प्रदेशची भोपाळ. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचं नाव आहे मोहन यादव आणि राज्यपालांचं नाव आहे मंगुबाई छगनबाई पटेल. मध्य प्रदेशमध्ये पाहिलं तर लोकसभेच्या जागा आहेत एकोणतीस, राज्यसभेच्या जागा आहेत अकरा आणि विधानसभेच्या जागा आहेत दोनशे तीस. पाहूया पुढचं राज्य आपलं राज्य maharashtra राज्य.
आपल्या राज्याची राजधानी आहे मुंबई. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे एकनाथ शिंदे आणि राज्यपालांचं नाव आहे रमेश बैस. maharashtra मध्ये पाहिलं तर लोकसभेच्या जागा आहेत अठ्ठेचाळीस, राज्यसभेच्या जागा आहेत एकोणवीस आणि विधानसभाच्या जागा आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी. पुढचं राज्य पाहूया मणिपूर राज्य. मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ. मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांचं नाव आहे एन बिरेन सिंग आणि राज्यपालांचं नाव आहे अनुसुया उईके. मणिपूरमध्ये पाहिलं तर लोकसभा सीट्स आहेत दोन, राज्यसभा सीट्स आहेत एक आणि विधानसभा सीट्स आहेत साठ. पुढचं राज्य पाहूया मेघालय राज्य. मेघालय राज्याची राजधानी आहे शिलाँग. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे कोनार्ड के संगमा आणि राज्यपालांचं नाव आहे फागू चौहान. मेघालयमध्ये लोकसभा जागा आहेत दोन, राज्यसभा जागा आहेत एक आणि विधानसभा जागा आहेत एकूण साठ. पाहूया पुढचं राज्य मिझोरम राज्य. मिझोरम राज्याची राजधानी आहे ऐझोल. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे पु लाल दुहोमा आणि राज्यपालांचं नाव आहे हरिबाबू कंबपती. मिझोरममध्ये पाहिलं तर लोकसभा जागा आहेत एक, राज्यसभेची सुद्धा एकच जागा आहे आणि विधानसभेच्या आहेत एकूण चाळीस जागा. पुढचं राज्य पाहूया नागालँड राज्य. नागालँडची राजधानी आहे कोहिमा. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे नेफ्यू रिओ आणि राज्यपालांचं नाव आहे ला गणेशन. या ठिकाणी नागालँडमध्ये लोकसभाच्या जागा आहेत एक, राज्यसभेच्या आहेत एक आणि विधानसभेच्या आहेत एकूण साठ जागा. पुढचं राज्य आहे ओडिसा राज्य. ओडिसा राज्याची राजधानी आहे भुवनेश्वर. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे नवीन पटनायक, नवीन मुख्यमंत्री आहेत आणि राज्यपालांचं नाव आहे रघुबर दास, जुनेच या ठिकाणी राज्यपाल आहेत. ओडिसामध्ये लोकसभेच्या जागा आहेत एकवीस, राज्यसभेच्या आहेत दहा आणि विधानसभेच्या आहेत एकूण एकशे सत्तेचाळीस जागा. पुढचं राज्य पाहूया पंजाब राज्य. पंजाब राज्याची राजधानी आहे चंदीगड. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे भगवंत सिंह मान आणि राज्यपालांचं नाव आहे बनवारीलाल पुरोहित. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, नुकतीच दोन तीन दिवसापूर्वी या ठिकाणी बनवारीलाल पुरोहित जे की पंजाब राज्याचे राज्यपाल आहेत त्यांनी या ठिकाणी रेझिग्नेशन दिलेलं आहे, राजीनामा दिलेला आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लेटेस्टमध्ये जर झाले असतील तर मी तुम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवतो नवीन राज्यपाल ऑफ पंजाब स्टेट. ठीक आहे, पंजाबबद्दल आपण ऑलरेडी पाहिलं आहे. मुख्यमंत्री आहेत भगवंत सिंह मान, राजधानी आहे चंदीगड. पंजाबमध्ये लोकसभाच्या जागा आहेत तेरा, राज्यसभेच्या आहेत सात आणि विधानसभेच्या आहेत एकूण एकशे सतरा जागा. पुढचं राज्य आहे राजस्थान राज्य. राजस्थानची राजधानी आहे जयपूर. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे भजनलाल शर्मा आणि राज्यपालांचं नाव आहे कलराज मिश्रा. राजस्थानमध्ये लोकसभाच्या जागा आहेत पंचवीस, राज्यसभेच्या आहेत दहा आणि विधानसभेच्या आहेत एकूण दोनशे जागा. पुढचं राज्य पाहूया सिक्कीम राज्य. सिक्कीम राज्याची राजधानी आहे गंगटोक. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे पी एस गोलय आणि राज्यपालांचं नाव आहे लक्ष्मण प्रसाद आचार्य. सिक्कीममध्ये पाहिलं तर लोकसभेच्या जागा आहेत एक, राज्यसभेच्या जागा आहेत एक आणि विधानसभेच्या जागा आहेत बत्तीस. पाहूया पुढचं राज्य तमिळनाडू राज्य. या राज्याची राजधानी आहे चेन्नई. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे एम के स्टालिन आणि राज्यपालांचं नाव आहे आर एन रवी. या ठिकाणी तमिळनाडूमध्ये पाहिलं तर लोकसभेच्या जागा आहेत एकोणचाळीस, राज्यसभेच्या आहेत अठरा आणि विधानसभेच्या आहेत दोनशे चौतीस. पुढचं राज्य पाहूया तेलंगणा राज्य.
तेलंगणा राज्याची राजधानी आहे हैदराबाद. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे रेवंत रेड्डी. स्टार मार्क करून ठेवा, नवीन या ठिकाणी मुख्यमंत्री झाले तेलंगणा राज्याचे रेवंत रेड्डी असं त्यांचं नाव आहे आणि राज्यपालांचं नाव आहे तमिलिसाई सौंदरराजन. तेलंगणामध्ये लोकसभाच्या जागा आहेत सतरा, राज्यसभेच्या आहेत सात आणि विधानसभेच्या आहेत एकशे एकोणवीस. पुढचं राज्य आहे त्रिपुरा राज्य. त्रिपुरा राज्याची राजधानी आहे अगरतला. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे डॉक्टर माणिक साहा आणि राज्यपालांचं नाव आहे इंद्रसेना रेड्डी नल्लू. लोकसभेच्या जागा आहेत दोन, राज्यसभेच्या जागा आहेत एक आणि विधानसभेच्या जागा आहेत एकूण साठ. पुढचं राज्य आहे उत्तर प्रदेश राज्य. उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे आदित्यनाथ योगी आणि राज्यपालांचं नाव आहे आनंदीबेन पटेल. लोकसभेच्या जागा आहेत ऐंशी, राज्यसभेच्या जागा आहेत एकतीस आणि विधानसभेच्या जागा आहेत चारशे तीन. पुढचं राज्य पाहूया उत्तराखंड राज्य. सर्वात प्रथम सांगतो latest news, U C C uniform civil code implement करणारं देशातील पहिलं राज्य या ठिकाणी उत्तराखंड ठरलेलं आहे, ज्या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी आणि धामी अगेन्स्ट ड्रग्ज नावाचे कॅम्पेन सुद्धा या ठिकाणी सुरू झाले आहे उत्तराखंड राज्याच्या अंतर्गत, ज्या राज्याची राजधानी आहे देहराडून. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे पुष्कर सिंह धामी. लोकसभेच्या जागा आहेत पाच, राज्यसभेच्या जागा आहेत तीन आणि विधानसभेच्या जागा आहेत सत्तर आणि राज्यपाल राहिले, राज्यपालांचं नाव आहे गुरमीत सिंग. ठीक आहे. पुढचं राज्य आहे पश्चिम बंगाल राज्य. राजधानी आहे कोलकाता. तिसऱ्या वेळेस मुख्यमंत्री बनले आहेत ममता बॅनर्जी आणि राज्यपालांचं नाव आहे सी व्ही आनंदा बोस. लोकसभेच्या जागा आहेत बेचाळीस, राज्यसभेच्या आहेत सोळा आणि विधानसभेच्या आहेत दोनशे चौऱ्याण्णव. हे काय झालं, सर्व अठ्ठावीस राज्यांचे जे काय आपण मुख्यमंत्री आहेत, चीफ मिनिस्टर, गव्हर्नर पाहिले म्हणजेच राज्यपाल, लोकसभा सीट, राज्यसभा सीट, विधानसभा सीट आणि त्या राज्याची राजधानी, या सर्व गोष्टी पाहिल्या. आता पाहूया आपण जे काही केंद्रशासित प्रदेश आहेत त्याचे जे काही लेफ्टनंट गव्हर्नर आहेत किंवा ॲडमिनिस्ट्रेटर आहेत त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. सुरुवातीला लिहून घ्या पहिलं अंदमान आणि निकोबार बेट, त्याचे आहेत लेफ्टनंट गव्हर्नर डी के जोशी. त्याच्यानंतर दुसरं लिहून घ्या चंदीगड, त्याचे आहेत बनवारीलाल पुरोहित, परंतु त्यांनी या ठिकाणी नुकताच राजीनामा दिलेला आहे. तिसरं लिहून घ्या दादरा आणि नगर हवेली आणि दमन आणि दीव, त्याचे आहेत प्रफुल्ल पटेल. चौथं लिहून घ्या दिल्ली, दिल्लीचे आहेत विनय कुमार सक्सेना. पाचवा आहे जम्मू आणि काश्मीर, मनोज सिन्हा आहेत लेफ्टनंट गव्हर्नर. सहावं लिहून घ्या लक्षद्वीप, प्रफुल्ल पटेल याही ठिकाणी आहेत. सातवं लिहून घ्या पुदुचेरी, तमिलिसाई सौंदरराजन यांना ॲडिशनल चार्ज देण्यात आलेला आहे लेफ्टनंट गव्हर्नरचा. आणि आठवं लिहून घ्या केंद्रशासित प्रदेश लडाख, त्याचे कोण आहेत brigadier doctor Shri B D Mishra हे या ठिकाणी लेफ्टनंट गव्हर्नर म्हणून कामकाज पाहत आहेत. सर्व गोष्टी समजल्या. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, जे काही भारतातील सर्व राज्य आहेत आणि सर्व केंद्रशासित प्रदेश आहेत त्याच्याबद्दल काही स्टॅटिक या ठिकाणी माहिती पाहिली, जी की परीक्षेमध्ये परत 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 विचारली जाते. शेवटी जाताना एवढंच बोलेल, व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करून जावा. शेवटी जाताना अजून एकदा बोलेल, नवीन असाल, पहिल्यांदा हे चॅनल पाहिलं असेल, चॅनलचा कंटेंट आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला या ठिकाणी बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की एक जानेवारीला दोन दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि डी आर डी ओ स्थापना दिवस. दोन जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती maharashtraमध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस maharashtraमध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारीला दोन दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. अकरा ते सतरा जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. बारा जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. पंधरा जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत पंच्याहत्तर क्रमांकाचा आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की एक फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?